मोठी बातमी समोर आली आहे. पंढरपूरला दर्शनासाठी निघालेल्या भाविकांच्या बसचा भीषण अपघात झाला आहे. या अपघातामध्ये पाच जणांचा मृत्यू झाला असून एकोणपन्नास जण जखमी झाले आहेत. जखमी भाविकांपैकी सात ते आठ जणांची प्रकृती गंभीर असून मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. जखमींना स्थानिकांच्या मदतीने उपचारासाठी एम जी एम रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. मध्यरात्री एकच्या सुमारास मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर पनवेल तालुक्याच्या हद्दीमध्ये हा अपघात घडला आहे. अपघातग्रस्त वाहनातील सर्व प्रवासी हे डोंबिवली निलजे लोढा येथील रहिवासी असल्याची माहिती समोर आली आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी की मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर पनवेल तालुका हद्दीत पंढरपूर येथे जाणाऱ्या बसला रात्री एकच्या सुमारास भीषण अपघात झाला असून बसमध्ये चोपन्न प्रवासी होते. त्यापैकी पाच जणांचा मृत्यू झाला असून एकोणपन्नास जणांवर उपचार सुरू आहेत. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर रात्री एकच्या सुमारास पंढरपूरला जाणाऱ्या बसची धडक एका ट्रॅक्टरला झाल्याने बस थेट रस्त्याच्या खाली पल पलटी झाली, अशी माहिती नवी मुंबईचे पोलीस उपायुक्त विवेक पानसरे यांनी दिली. सर्व प्रवासी डोंबिवली निळजे येथील असल्याची माहिती समोर आली असून घटनेबाबत पुढील तपास सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलं. या घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. दरम्यान हे सर्व भाविक वारीनिमित्त पंढरपूरला चालले होते, मात्र वाटेतच बसचा भीषण अपघात झाला आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली.